buldhana जिल्ह्यात ह्युमनी अळीचा प्रादुर्भाव झाला असून चिखली तालुक्यात ह्युमनी अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतोय. मेरा खुर्द शिवारातील जवळपास 150 ते 175 एकर शेतीवरील सोयाबीन पिकावर हतबल झालेल्या शेतकऱ्यांनी वखरण्यास सुरुवात केल्याचं दुर्दैवी चित्र आहे. मेरा खुर्द येथील शेतकरी भानुदास शंकर काळे यांनी 10 एकर शेतजमिनीत पेरलेल्या सोयाबीन पिकावर ह्युमनी अळीनं आक्रमण करून संपूर्ण सोयाबीन पिकाचं अतोनात नुकसान केलंय. त्यामुळं हतबल झालेल्या शेतकऱ्यानं 10 एकरातील सोयाबीन ट्रॅक्टरद्वारे वखरून काढला. तर परिसरातील 150 ते 175 एकर शेतीवरील शेतकऱ्यांनी सुद्धा सोयाबीन ट्रॅक्टरद्वारे वखरणी केली असून दुबार पेरणीसाठी शासनानं आर्थिक मदत करून ह्युमनी अळीचा प्रादुर्भाव कसा रोखता येईल यावर प्रशासनानं प्रयत्न करावे अशी मागणी पीडित शेतकऱ्यांनी केली आहे.
भानदास काळे 10 एकर वखरलं, 60-70 हजार रुपये खर्च आला त्याला. आता पुढचा जर पेरायचा आणखीन तर त्याला 60-70 हजार रुपये आता मी आणू कुठून आणि काय करू? हुमणी आळी, हुमणी आळी आता सध्या तुरंत वावरात आहेत लगे हुमणी आळी.
आम्ही मेरा खुर्द येथील रहिवासी असून शेतकरी कुटुंबातले असतो. आज या मेरा खुर्दमध्ये जवळपास 150 ते 175 एकर शेत हे हुमणी अळी या प्रादुर्भावामुळे या ठिकाणी वखरून त्याचं नुकसान भरपूर प्रमाणात झालेलं असतानासुद्धा अजूनही प्रशासनाची कोणची मदत किंवा सहकार्य आम्हाला या ठिकाणी मिळत नाही.